काय आहे दोन व्यक्तींना त्यांचे मुद्दे मांडायचे असतात कशासाठी माहिती आहे कारण ती आपल्याला चर्चा पुढे न्यायची असते तो वाद मिटवायचा असतो आजचा विषय खूप गंभीर आहे हा विषय एका संस्कृतीचा आहे अंटार्क्टिकावर झालेल्या एका संस्कृतीचा नाश पावलेल्या एका संस्कृतीचा सांग प्रत्येक जण आपापली चर्चा मांडतोय आपापले मुद्दे मांडतोय तर सर मला सांगा त्या रात्री नेमकं झालं काय होतं ज्या रात्री आव माझा वाढदिवस होता आपली आप जी एज्युकेशन सिस्टम आहे सर खूप उत्तमच आहे तर म्हणजे आपण नेमकं हाताला काय समोरचा व्यक्ती आपले मुद्दे कधी ऐकूनच घेत नाही कट घेतो मुद्दे भरकटत जातात इकडे सरकतात तिकडे सरकतात म्हणजे तुम्हाला काय विचार मी मुद्दे काय विसरता मी तुम्हाला ओ, परत परत मुद्द्यावरती जनता आहे मला काय वाटलं की आम्ही दोघांनी मिळून चर्चेनं आमचा वाद मिटू पण गंमत काय झाली माहिती आमची चर्चा अशी झाली की आमचा वाद मिटलाच नाही तर वादानं चर्चाच मिटली